हाय फ्रेंड्स, कसे आहात बघूया. पहा, आता आपण पाहतोय त्रिकोण मोजणे. तर त्रिकोण मोजण्याच्या पूर्वी आपल्याला काय गोष्ट कोणती समजून घ्यायची, तर बघा असं समजून घ्यायचं आहे. हा हा एक त्रिकोण आहे, हा त्रिकोण आहे, इथपर्यंत कळलंय है ना. हा एक त्रिकोण आहे बाहेरचा आणि हा एक आहे मधला. हे दोन भाग कळले तुम्हाला, हे दोन त्रिकोण आहेत म्हणून. आता ह्या दोन त्रिकोणांच्या एकमेकासोबत चिटकण्यामुळे जर काही वेगळे त्रिकोण झाले असतील तर त्याच्याकडे सध्यापुरतं दुर्लक्ष करा, सध्यापुरतं आपल्याला समजून घ्यायचं असेल तर, है ना. मग सध्या काय समजून घ्यायचं की इथे बाबा दोन त्रिकोण आहेत एवढं समजलं आपल्याला. चला ठीक आहे, इतकं कळलं तुम्हाला हे दोन त्रिकोण. त्यानंतर मग आता आपण एक काम करायचं आहे, मधामध्ये किती त्रिकोण आहेत तर एकच आहे. मधात किती त्रिकोण आहेत? एक. शाबाश. मग एक आहे तर एक लिहा, लिहिलं एक तुम्ही. गुणाकाराचं चिन्ह द्या आणि सूत्रानुसार फक्त काय लिहा, फक्त फोर लिहा. काय लिहायचं? चार, चार लिहायचं. आता बाहेर किती त्रिकोण आहे? एकच आहे, मग प्लस वन करा. ठीक आहे, हे झालं सूत्र. सूत्र काय कळलं आता? मधामध्ये किती त्रिकोण आहेत? एक, म्हणून एक लिहिला. सूत्रानुसार गुणाकारात चार लिहा, लिहिला आणि प्लस वन करा, केला. आता काय करायचं मग? चार एक, शाबाश, चार प्लस वन किती होतात मग?
चार, पाच,
मग याच्यात किती त्रिकोण आहेत?
पाच,
पाच. मग आता आपल्या ढोबळ मानणे त्याला मोजून घेऊया, खरंच पाच आहेत का तर सूत्रानुसार बरोबर आलं का तर असं मोजून बघू. पहा, हा किती आहे? वन. हा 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 मधला एक आणि हा बाहेरचा एक मोठाच्या मोठा.
टू, थ्री, फोर, फाय.
कळलं आता? सोपं झालं की नाही? मग हे एवढं मोजण्यापेक्षा असं केलं की पटकन उत्तर येतं. मग आता मी तुम्हाला हे पहा एवढे दिलेले आहेत तिथे प्रश्न, चला बरं सॉल्व करत बसा, जसे जमतील तसे करा, चुकलं तर आपण त्याला दुरुस्त करू. ठीक आहे, ओके.